नमस्कार, मी तुषार आके. आज आपण खुडबाव गावामध्ये थोरात पाटील यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपण त्यांची ओळख करून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार. मी महेंद्र तुकाराम थोरात, राहणार खुडबाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी आता इथं ॲक्च्युली केळीची लागवड करतो आहे. माझा प्लॉट गट नंबर 188, गलनवाडी कॉर्नर, फाट्याच्या कॉर्नरवरच आहे. आता केळीची लागवड करताना मी बेड पद्धतीने केळी लावतो. त्या ह्याच्यात लावताना मी आता 6.5 बाय 5 असं अंतर ठेवलेलं आहे. त्यात 2-3 प्रकार असतात. एक 7 बाय 5 पण लावू शकतो, 6.5 बाय 5 लावू शकतो, 6 बाय 5 लावू शकतो. तर मी 6.5 बाय 5 लावू शकतो. 6.5 बाय 5मध्ये आपल्याला एकरी 1350 रोपं बसतात. 7 बाय 5 लावलं तर 1250 बसतात आणि 6 बाय 5 लावलं तर 1450 बसतात. तर मी 6.5 बाय 5चा म्हणजे आता बेड काढलेले आहेत. ऑलरेडी माझे 2 प्लॉट लावून झालेत आणि तिसरा प्लॉट आज लावायचं चालू आहे. आज लागवण संपून जाईल. 2 एकराची लागण आहे. 2 एकरामध्ये साधारण 2700 रोपं माझी बसतील. तर लागवड करताना मी आता फक्त फार रासायनिक खतं टाकत नाही. मी आता शेणखत टाकलेलं आहे बेडमध्ये. शेणखत आणि कोंबडखत आणि ऊसाची मळी असा मिक्स करून मी डेपो करून ठेवला होता. 2 महिने मी त्याला कुजवत ठेवला. त्यात जीवाणू सोडले होते. पाणी सोडून त्यातली हीट पण बाहेर काढून घेतली आणि जीवाणू सोडून मी 2 महिने त्याला कुजवण्याची प्रक्रिया केली. त्यानंतर मी तो उपसून शेतामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर आता लागण करताना फक्त निंबोळी पेंड टाकतोय. त्याच्यानंतर निंबोळी पेंड टाकल्यानंतर ज्यावेळेस त्याची खतं हे नंतर चालू होईल तर जास्तीत जास्त मी जैविक आणि बायो असे दोन्ही, म्हणजे बायो आणि जैविक एकच अशा खताचाच पर्याय निवडतो की जेणेकरून मग आपली माती सुपीक राहावी. कारण रासायनिक खतांनी काय होतं, दिवसेंदिवस रासायनिक खताचा बेसुमार वापर केल्याने जमिनीची प्रत ढासळत चाललेली आहे, जमिनीचा ओसी कमी होतो आहे. तर ते जमिनीचे सॉईलची क्वालिटी चांगली राहावी म्हणून मी सुरुवातीला याच्यात ताग पेरून घेतला होता. तागाचे ताग पेरून मी गाडला की जेणेकरून जास्तीत जास्त बायोमास त्याच्यात गाडला जावा, हिरवळीचं खत तयार व्हावं. ही प्रक्रिया मी केलेली आहे. शेणखते टाकलेले आहे आणि आता ते लागवण झाल्यानंतर मी जीवाणू दर महिन्यातनं एकदा याप्रमाणे गूळ, ताक आणि त्याच्यात जीवाणू आणि त्या शेतातली माती असं मी एक 7 दिवस भिजवून रोज त्याचं मिश्रण ढवळून झाकून ठेवतो आणि 7 दिवसांनी मी देतो. तर अशा पद्धतीने मी जीवाणू पण त्याच्यातनं सोडतो. खतं देताना मी जास्तीत जास्त शेणखत आणि कोंबडखत, माझ्याकडे कोंबड खताची स्लरी आहे, त्या स्लरीचाही मी वापर करतो की जेणेकरून जास्तीत जास्त ऑर्गॅनिक आणि भर राहील. रासायनिक खतं देत नाही असं नाही, पण रासायनिक खतं एकदम नॉमिनल वापर करतो की जेणेकरून फक्त थोडासा पिकांना बूस्ट मिळावा म्हणून तेवढ्यापुरतंच मी रासायनिक खतं की ज्यांनी फार हानी होणार नाही निवडताना अशी निवडतो की ज्यांनी हानी होणार नाही आणि जे थोडे चालू शकतात अशा प्रकारचीच रासायनिक खतं मी घेतो.
आणि त्या पद्धतीने मी त्याचं सगळं कार्य करतो. आता यावर्षी माझा मोठा प्लॉटही तुटायला आलेला आहे. आता ऑलरेडी त्याचं मी 26 रुपयांनी कटिंग झालेलं आहे. एक्सपोर्टला मी इराणसाठी बॉक्स पॅकिंगसाठी दिलेला आहे तो. माझं पहिलं फर्स्ट कटिंगही झालेलं आहे. अजून 10 दिवसात माझ्या 2 गाड्या येतील. तसाही हाही प्लॉट मी आता एक्सपोर्ट क्वालिटीसाठीच तयार करतो आहे. त्याच्यामुळे याचा कमीत कमी रासायनिक खताचा वापर करून जास्तीत जास्त सेंद्रिय भर देऊन मी तो करण्याचा माझा प्रयत्न आहे.
तर thank you sir. तुम्ही खूप छान पद्धतीने शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. तर आपलं जे काय मोटो आहे, म्हणजे जय मल्हार ॲग्रो कन्सल्टन्सी जे शेतकऱ्यांसाठी काम करत आहे, त्यामध्ये आपला मोटो एकच आहे की शेतकऱ्यांनी बाबा रासायनिक गोष्टी न वापरता हळूहळू सेंद्रियकडे येणं खूप गरजेचं आहे. कारण जर येणाऱ्या पिढीला वाचवायचं असेल तर आपण आपल्या पिढीला काय देऊ शकतो? तर आपल्याजवळ किती पैसे असले तरी शेवटी आपल्या पिढीला आपण शेवटी आपली जमीनच देणार आहे आणि ही जमीन सुपीक असली पाहिजे. कारण इथून पाठीमागे जे काय होतं ते पूर्णपणे नैसर्गिकरित्या पिकत होतं आणि आता आपण निसर्गामध्ये थोडासा बदल करून आपल्या पद्धतीने आपण कार्य करत असतो, त्याच्यामुळे आपल्या शेतीमध्ये नुकसान सहन करावं लागतं. तर हेच आपण पुन्हा एकदा रिवर्स जाऊयात, जेणेकरून आपल्याला सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती करता येईल, आपलं उत्पादन देखील छान पद्धतीने होईल. तर ह्यामध्ये सरांनी सांगितलं की त्यांनी शेणखत, मळी, कोंबडखत ह्या सगळ्यांवरती डिकम्पोजिंग बॅक्टेरियाचा वापर करून छान पद्धतीने ते खत कुजवलं आहे आणि ते ह्या प्लॉटला टाकलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता, हा त्यांचा केळी प्लॉटची लागण चालू आहे. सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की आज सर सेंद्रिय शेतीसाठी हातभार लावतेत. ह्यामध्ये जे काय आहे त्यांचं जे ध्येय आहे की भारत आपला विषमुक्त झाला पाहिजे, त्याबरोबर त्यांचं योगदान आहे. त्यांच्या क्षेत्रामध्ये ते नवनवीन प्रयोग करत असतात. त्याचबरोबर हे त्यांनी जे काही नैसर्गिक गोष्टी सांगितल्या त्याबद्दल जर कोणाला अधिक माहिती हवी असेल तर त्याबद्दल आपण फ्री ऑफ कॉस्ट गायडन्स करत असतो. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करा. आणि जर काही अजून भविष्यात आपल्याला केळी पिकाबद्दल जर काही गायडन्स लागलं तर महेंद्र अण्णा आपल्याशी सदैव कनेक्टेड आहे, ते आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करतील. तर thank you.
धन्यवाद.
Thank you sir.
आभारी.